नवीन पोळपाट घेतल्यानंतर त्याला तेल आणि हळदीने लेपन करावे, त्यामुळे पोळपाट वाकडा होत नाही. पाण्याने धुतला तरी व्यवस्थित राहते, फुगत वगैरे नाही. त्यामुळे मी हळद आणि तेल पोळपाटाला व्यवस्थित लावून घेत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नवीन घेतल्या पोळपाट घेतल्यानंतर नक्की लावा. तर पहा, हळदीचे लेपन, हळद आणि तेलाचे लेपन सर्व पोळपाटाला करत आहे. यामुळे पोळपाट फुगणार नाही. अशा प्रकारे हळदीचे आणि तेलाचे लेपन पोळपाटाला करून ठेवावे. पोळपाट वाकडा होत नाही आणि व्यवस्थित राहते. लेपन झाल्यानंतर त्यावर एखादी जड वस्तू ठेवा, त्यामुळे प पोळपाट वाकडा होणार नाही. तुम्ही पाहू शकता, मी सर्वत्र लेपन केलेलं आहे पोळपाटाला व्यवस्थित. आता सगळीकडे लेपन झालेले आहे. यावर मी जड पिठाचा डब्बा किंवा एखादी जड वस्तू ठेवेल, त्यामुळे पोळपाट व्यवस्थित राहील. धुतला तरी खराब होणार नाही पाण्याने किंवा वाकडा होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.